अनुषंगाने शेतरस्त्याची नोंद 7/12 उतार्यावर इतर हक्क या सदरात घेण्यात यावी. त्यामध्ये शेतरस्ता जात असलेल्या शेताचा गट नंबर, सर्वे नंबर, शेतरस्त्याची रुंदी, लांबी, दिशा, सीमा इत्यादी स्पष्टपणे नमूद कराव्या असं यामध्ये सांगितलेलं आहे. तसेच आता क जो मुद्दा आहे तो लिमिटेशनबाबत आहे की किती वेळात ती केस निकाली केली पाहिजे. तर 143 प्रमाणे जर अर्ज असेल नवीन रस्ता मिळण्यासाठीचा किंवा 5(2 प्रमाणे जर जुना रस्ता पूर्ववत करण्याचा जर अर्ज असेल तर तो अर्ज प्राप्त झाल्यापासून 90 दिवसाच्या आत अंतिम आदेश पारित करण्याबाबतचा हा तिसरा मुद्दा आहे, ज्यामध्ये आता सविस्तरपणे काय सांगितलेलं पहा. तर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 कलम 143 आणि मामलेदार कोड ॲक्टचे कलम 5(2 प्रमाणे प्राप्त झालेल्या अर्जापासून 90 दिवसामध्ये सदर अर्ज निर्णयांकित करण्यात यावा, यात विलंब होणार नाही याची दक्षता संबंधित अधिकारी प्राधिकारी यांनी घ्यावी. तसेच सदर तरतुदीनुसार राज्यातील विविध महसूल अधिकारी प्राधिकारी यांच्यासमोर सद्यस्थितीत चालू प्रलंबित असणारी सर्व प्रकरणे सदर